नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चिंचाले येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. एकूण 49 गट पाळले आहेत आणि आता सेमीचा थरार मित्रांनो आपल्याला बघायला मिळणार आहे. खूप चांगलं असं नियोजन करणार आहे. तर मित्रांनो, काही टॉप नंदींचे सेमी व्हिडिओमार्फत बघूया. तर मित्रांनो, आज घरणिकेच्या राजाच्या सेमीमध्ये जी गाडी जिंकली जलवा आणि पुष्पराज, ही गाडी आपला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपला उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन आणि सिंगम ही गाडी गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि मेहरबान मुंबई बिनजोड गाजवणारी जोडी आपल्या गट क्रमांक सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या सेमीत, तर सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2वरती बकासूरची गाडी लागली आहे आणि सोबत आहे घाणंदकरांचा बाब्या. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील काही टॉप नंदीचे सेमी थोड्याच वेळात पुढच्या व्हिडिओत येतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.